तलवाडा गावातील राशन जाते काळ्या बाजारात. सिल्लोड तालुक्यातील तलवाडा गावातील स्वस्त राशन दुकानदाराला तहसीलदारांचा आशीर्वाद. राशन दुकानदार सामान्य जनतेची करत आहे पिळवणूक. स्वस्त राशन दुकानदार यांना आला सत्तेचा माज. जनतेचे थांब घेऊन राशन जाते काळ्या बाजारात. तहसीलदार यांचे दुर्लक्ष, दुकानदार विरुद्ध कारवाईची मागणी. चला तर मग घेऊया बातमी जाणून.
नमस्कार मित्रांनो, लोक हक्क न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सिल्लोड तालुक्यातील तलवाडा गावात आलेलो आहे. तिथलं या ठिकाणी जे स्वस्त राशन दुकानदार आहेत, त्यांचा या ठिकाणी मनमानी कारभार चालू असून त्या बायोमॅट्रिक आधारे 100% या ठिकाणी राशन दाखवतात की या ठिकाणी राशन मिळालं म्हणून, परंतु प्रत्यक्षात राशन मिळत नाही. त्या संदर्भात आपल्यासोबत काही गावातील प्रतिनिधी, आपण त्यांच्याशी विचारणार आहोत. ग्रामपंचायत या ठिकाणी सरपंच आहे. सरपंच, कधीपासून मिळत नाही साधारण? सरपंच, कधीपासून मिळत नाही राशन?
गाव येते इथं मोफत चालू.
तहसीलदारांशी काही म्हणजे संपर्क झाला होता काय?
झाला होता, पण त्याचं काही असं एवढं प्रतिसाद नाही भेटला मला.
कशामुळे राशन वाटत नाही साधारण?
सांगतच नाही, वाटून देतो तू का थंब घरी घेऊन जा, घरी जाऊन थंब घेऊन देतो.
किती आपल्या गावात किती लोकसंख्या आहे साधारण?
1500, 1600.
पूर्ण राशन मिळतं का म्हणजे काय?
नाही, नाही. त्या 20-25 लोक कायम हे राहतात.
राशन जर मिळत नाही, मग 100% राशन कसं चालतं?
थंब घेतो तो घरी जाऊन.
प्रत्येकाचे. प्रत्यक्षात त्यांना राशन मिळते का नाही मिळते?
नाही, नाही.
कधीपासून नाही मिळत?
त्याला राशन भरपूर दिवसाचं राशन मिळत नाही. तो वेळ काढूपणा करतो. राशन आणलं बी तर माघारी जाऊन सनी त्याचे थंब घेऊन ते राशन गायब करतो. आणि काही काही ना ऑनलाईन करायचे 1100-1100 रुपयेसुद्धा घेतो. माझे पण सुद्धा 1100 घेतले. पण माझं एक आहे की ऑनलाईन करा तुम्ही, जरी 1100 घेतले पण तुम्ही टायमावर करा, पण तो करत नाही.
या अगोदर आपण काही तहसीलदारांना निदर्शन
तहसीलदारांना, सरपंचांना, उपसरपंचांना निवेदन दिलं, पण बाकीचे लोक माघारी जाऊन सनी त्याला साथ देतात. आमचं हे म्हणणं आहे की खऱ्या माघारा कुठं करू नका, की जो वेळेवर देत नसेल त्याच्या काय करू
यानंतर ज्यावेळेस आपण ग्रामपंचायत ज्यावेळेस ठराव घेतला होता, ठराव काम म्हणून दिला होता ग्रामपंचायत?
लोकांना राशन मिळत नाही म्हणून.
तहसीलदारांना त्याच्यात काहीतरी गांभीर्य
हो, केलं होतं, तक्रार केली, ते गावठी साहेबांनी ते पंचनामा झाला. पण नंतर पुढे काही
यानंतर तुम्हाला कधीपासून भेटत नाही?
कोटा भेटत नाही त्याला भांडलं बी तो समजत नाही त्याला, तर तुमचं नाव काढत नाही, मग आता भेटत नाही.
काही तक्रार केली नाही?
तक्रार केली तुम्ही सरपंचाला.
या ठिकाणी आपण बघत आहात, या ठिकाणी गावातील नागरिकांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे की राशन दुकानदार या ठिकाणी राशन वाटप करत नाही, त्यामुळे सिल्लोडचे जे तहसीलदार आहे त्यांचा या ठिकाणी त्यांना आशीर्वाद आहेत का, असा या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे आपल्याला बघावं लागेल की तहसीलदार या ठिकाणी गांभीर्याने या ठिकाणी प्रश्न सोडणार का, असं या ठिकाणी प्रश्न चालू राहणार. प्रतिनिधी संजय मुरकुटे, केदारखेडा.